एक साथ, ठीक आहे. आज 15 ऑगस्ट 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आज आपण या ठिकाणी सर्व जमलेलो आहोत. या प्रसंगी ध्वजारोहणासाठी गटविकास अधिकारी तथा प्रशासक प्रशांतजी पवार साहेब, सर्व खाते प्रमुख, सर्व अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि सर्व विद्यार्थ्यांचं मी या ठिकाणी देवळा पंचायत समितीच्या वतीने मी सन्माननीय गटविकास अधिकारी साहेब यांना विनंती ध्वजस्तंभाचे पूजन करून ध्वजारोहण करावे. सन्माननीय गटविकास अधिकारी प्रशांतजी पवार साहेब यांच्या हस्ते ध्वजस्तंभाचे पूजन होत आहे.
पंचायत समिती देवळाचे सर्व अधिकारी, कर्मचारी इथे उपस्थित, आपल्या शासकीय विद्यानिकेतनचे प्राचार्य, शिक्षकगण आणि आपल्या पालकांच्या आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मी तालुक्याचा गटविकास अधिकारी तथा प्रशासक या नात्याने सर्वांना शुभेच्छा देतो. येत्या वर्षभरात आणि आपल्या भावी आयुष्यात आपल्या सर्वांकडून देशसेवेची अनंत कामे होत आणि आपल्या देशाच्या प्रगतीला हातभार लागो अशी अपेक्षा मी आपल्या सर्वांकडून व्यक्त करतो.
सर्व शाळांमध्ये, सर्व शासकीय कार्यालयांमध्ये आजच्या दिवशी अंमली पदार्थ विरोधी शपथ घेण्याचं सूचना आहे. त्यानुसार आपण शपथ घेऊ. माझ्या मागून आपण. माझ्या परिसरात, शाळेत, महाविद्यालयात किंवा कार्यस्थळी ड्रग्सचा प्रसार निरोगी आणि सशक्त भारताची निर्मिती करीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.